मित्रांनो नमस्कार, मी नाथाजी खवल, आपल्या श्रीनाथ बेस्ट शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आहे सध्या जालना ते घनसावंगी रोडवरती. या रोडवरती एक हिसवण म्हणून गाव आहे आणि या गावामध्ये एक स्वाराज मोटर गॅरेज म्हणून एक विठ्ठल नावाचे व्यक्तिमत्व आहे. एक सहा महिन्यापासून मी यांच्याकडे येतो, पण मला माहीत नव्हतं यांच्या अंगामध्ये एवढी कला आहे. कारण ही गाडी अक्षरशः मी विक्री काढली होती, पण त्यांच्याकडे आल्यापासून एवढ्या कमी बजेटमध्ये दुरुस्त करतात ते, त्यामुळे तेव्हापासून मी येतो आणि त्यांच्याकडे ही कला आहे ही मला माहीत नव्हतं. जी की सी एन जी असन, एल पी जी फिटिंग असन, ही सगळं शासकीय त्यांच्याकडे लायसन आहे, पूर्ण अथरोड आहे. हे आपल्या L P G C N G आपले जे अं, जालन्याचे हे काय म्हणतात त्याला,
L P G C N G L P G C N G R T O R T O passing.
हा R T O office, R T O R T O ऑफिसचं यांच्याकडे पूर्ण लायसन आहे. ज्या माझ्या मित्राला एल पी जी फिटिंग करायची असेल किंवा सी एन जी फिटिंग करायची असेल, एकदम कमी बजेटमध्ये आहे आणि आपला मराठी माणूस आहे. तुम्ही जालना करतान, औरंगाबादला करतान किंवा परभणीला करतान, त्याच्यापेक्षा कितीतरी कमी बजेटमध्ये आहे आणि इमानदार व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे आपल्या मराठी माणसाला साथ द्या, आपल्या मराठी माणसाकडे येत राहा. कमीत कमी दोन ते तीन गाड्या दररोज डेली इथं कामाला चालू असतात. तुम्ही दाखवू शकता कॅमेरामॅन, काम सध्या पण गाडीत चालू आहे. दोन हजार सोळाची गाडी यांच्याकडे दहा वर्षापासून ही गाडीचं काम चालू आहे. एवढं बोलून थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. खाली लिंकमध्ये नंबर दिला जाईल.